महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी प्रतिभा शिंदे यांची निवड करण्यात आली असून आज दिनांक 10 जुलै रोजी दुपारी 4 वाजता जळगावातील काँग्रेस भवन येथे प्रतिभा शिंदे यांच्या भव्य सत्काराच्या कार्यक्रमाचे आयोजन जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे यावेळी करण्यात आले होते. आगामी काळामध्ये पक्षाचे संघटन अधिकाधिक मजबूत करण्याचा माझा मानस राहील, अशा भावना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या नवनिर्वाचित उपाध्यक्ष प्रतिभा शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या आहे. या कार्यक्रमाप्रसंगी जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्याम तायडे, इंटकचे विभागीय अध्यक्ष भगतसिंग पाटील, ॲडव्होकेट अविनाश भालेराव, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर उत्तमराव महाजन, अनिल शिंदे यांच्यासह काँग्रेस पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षपदी आपली निवड झालेली आहे. आज कार्यकर्त्यांतर्फे गौरवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. काय सांगणार?
आदरणीय खासदार राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये जी भारत जोडो यात्रा झाली आणि त्यांच्याबरोबर जो 5 महिन्याचा आमचा सहभाग झाला, त्यातून एक प्रस्ताव समोर आला की मी काँग्रेसमध्ये काम करावं. मग योगेंद्र यादव असतील, आमच्या सगळ्या जनसंघटनांच्या लोकांनी आग्रह केल्याने मल्लिकार्जुन खरगेंच्या नेतृत्वाखाली आत्ता जी काँग्रेस आहे आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 7-8 महिने आम्ही या महाराष्ट्रामध्ये काम केलं. नंदुरबार, धुळ्यामधले खासदार निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय राहिलो आणि आता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने मला उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि त्याचबरोबर खानदेशमधल्या तीनही जिल्ह्यांचं प्रभारी म्हणून जबाबदारी दिली. जळगाव जिल्हा हा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यातल्या महानगर अध्यक्ष शामभाऊ तायडेंनी आणि त्यांच्या सर्व इंटकचे भगतसिंग बापू असतील, अविनाश भाऊ भालेराव असतील, डॉक्टर अशोक शिंदे असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्यानं डॉक्टर भंगाळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज एक सत्कार समारंभाचा कार्यक्रम झाला. माझ्यासाठी ही फार वेगळी आपण म्हणूया इनिंग आहे आणि चॅलेंजिंग पण आहे, पण तितकीच आनंददायी पण आहे. या देशामध्ये ज्यांना मस्ती होती की आम्ही आता सत्तेवरनं जाणार नाहीत आणि संविधान बदलण्याची भाषा जे करत होते त्यांना चारी मुंड्या चीत करण्यासाठी जी काही आघाडी काँग्रेसची आहे त्याच्याबरोबर मला काम करायला मिळेल भरीवपणे, हे माझ्यासाठी अत्यंत आनंदाचं आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये जे प्रश्न आहेत ते आम्ही सगळेजण सामुदायिकपणे करू आणि पुन्हा एकदा जळगाव जिल्ह्यामध्ये काँग्रेस ही सक्रिय सत्तेच्या राजकारणामध्ये, निवडणुकीच्या राजकारणामध्ये ही पुन्हा एकदा उभारी घेईल आणि आम्ही सगळेजण मिळून एकत्रपणे हे लढू.